हिंदुस्थानच्या सर्जिकल स्ट्राईकमुळे पाकिस्तान पुरता बिथरला असून पाकड्यांनी सीमा भागात जोरदार गोळीबार करण्यास सुरुवात केली आहे. हिंदुस्थानी जवान देखील पाकिस्तानच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत असून दोन्ही बाजूने जोरदार गोळीबार सुरू आहे. हिंदुस्थानच्या गोळीबारात पाकिस्तानचा एक रेंजर ठार झाला आहे. पाकिस्ताननं पूंछ, राजौरी, नौशेरा, कृष्णा घाटी, अखनूर सेक्टरमधील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर पाकिस्तानचा गोळीबार सुरू असून या भागातील गावे खाली करण्यास लष्करानं सुरुवात केली आहे. या भागातील नागरिकांना लष्कराचे जवान सुरक्षित स्थळी हलवत आहेत. भारतीय हवाई दलानं मिराज दोन हजार या लढाऊ विमानांच्या सहाय्यानं पाकिस्तानात घुसून बालाकोटामधील दहशतवादी तळांवर केलेल्या हवाई हल्ल्यात किमान साडेतीनशे दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचं भारत सरकारमधील विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं. तसेच जैशचा म्होरक्या मसूद अझरचा मोठा भाऊ इब्राहिम अझर ठार झाला असल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. भारतीय हवाई दलाच्या पाकिस्तानातील बालाकोटमधील हवाई हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश सुरक्षित हातांमध्ये आहे हा विश्वास मी देशातील तमाम जनतेला देऊ इच्छितो असं सांगत देशापेक्षा महत्त्वाचे दुसरे काहीही नसते अशा शब्दात उपस्थित जनतेशी संवाद साधला. Yes news Marathi च्या प्रथम वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शैला धनंजय गोडसे, जिल्हा प्रमुख शिवसेना महिला आघाडी तथा जिल्हा परिषद सदस्य Solapur आणि शिवसेना महिला आघाडी Solapur जिल्हा. पाकिस्तानमधील बालाकोट येथील दहशतवाद्यांच्या तळावर भारतीय हवाई दलानं एअर स्ट्राईक केल्यानंतर पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी राष्ट्रीय सुरक्षा समितीची तातडीची बैठक घेतली. भारतानं अवाजवी आक्रमकता दाखवली असून पाकिस्तान योग्य त्यावेळी स्वतःच्या पसंतीच्या ठिकाणी प्रत्युत्तर देईल असं पाकिस्तानच्या वतीनं सांगण्यात आलं. देशावर कोणी वाईट नजर टाकत असेल तर त्यांना असेच चोख उत्तर मिळाले पाहिजे. भारतीय सेनेनं केलेल्या कामगिरीचा संपूर्ण देशाला अभिमान आहे अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांनी पाकव्याप्त भागात भारतीय हवाई दलानं केलेल्या हल्ल्याचं कौतुक करत अभिनंदन केले. देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी, वायुसेनेचे प्रमुख आणि आजच्या कारवाईत जीवाची बाजी लावून सहभागी झालेल्या सर्व जवानांचे Solapur शिवसेनेच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी पेढे वाटून फटाके उडवून जल्लोष करण्यात आला. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेसाठी Solapur जिल्ह्यातील दोन लाख त्रेचाळीस हजार पाचशे तीस शेतकरी कुटुंबे पात्र ठरली असून त्यांची माहिती एन I सीच्या पोर्टलवर अपलोड केली आहे असं निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख यांनी आज सांगितलं.
पत्रकारितेत अल्पावधीत सोशल मीडियाद्वारे वेगळा ठसा उमटवणाऱ्या yes news Marathi ला पहिल्या वर्धापन दिनाच्या आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय Viraj Anandsingh Marod.
Kantilalbhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत. सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.